मित्रांनो, तर आता फिरत फिरत आलोय आपण. बघा पुढं, हे बघा हॉटेल संदीप, ते पण नगरला. असंच मित्र म्हटला जायचंय, काम आहे, तर त्याचं काम होतं म्हणून मग ते काम करत करत आलो होतो इकडे. हे बघा आता पापड
जेवायला बघू मग तुला काय शेवगा फ्राय
आपल्या एका संदीपला म्हणले शेवगाचा असतो, दुसरं काय खातो तो?
कॉर्न सूप खाल्लंय का तुम्ही?
काय
स्वीट का रे?
रोस्टेड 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 कॉर्न केले बाहेर लाग Roasted corn.
कॉर्न रोस्ट आहे का विचार मला? Corn roast आहे ना. बोलो बोलो.
आलोय आपण हॉटेल संदीपला आज. मेनू बघा यांचे, कोल्ड ड्रिंक, स्नॅक्स, त्यानंतर नॉन व्हेज आहे, व्हेज स्टार्टर आहे, चायनीज आहे, त्यानंतर non veg starter, fish, vegetarian.
जेवायला तुम्हाला काय सांगू, 15 मिनिटं तिथे गेले.
आपलं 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 सेक्शन आहे main course, veg main course, raita, salad.
आवाज दिला, अरे म्हणले का ना भाऊ ये ना, लग्न झालंय की
बघा म्हणजे नॉन व्हेजला यांनी रेड केलेलं आहे क्राऊन, व्हेजला ग्रीन क्राऊन, त्याच्यामध्ये सगळं आहे, राईस, पुलाव वगैरे सगळे.
गावाला जायचं म्हणलं नाही सांगितलं.
आता इथलं आपलं फेमस आहे ना एकच आहे स्टार्टरमध्ये.
तुम्हाला थोडी आमटी ते थोडंसं आमटी बाहेर पडलो फुलं
कुठं गेलं कुठं गेलं veg starter paneer roasted corn कुठे गेले इकडे? हा बघा कॉर्न, कॉर्न रोस्टेड हे आपलं फेमस आहे, आवडतं आपल्याला इथं.
काय ना राव,
आणि जेवणामध्ये म्हटलं ना तर शेवगा फ्राय, शेवगा फ्राय हा फिक्स असतो. शेवगा फ्राय खरंच चांगला आहे इथला.
लवकर गेला.
शेवगा फ्राय आणि चपात्या आवड. नाचणीच्या पापडावर मिरच्या इथं वेगळं आहे, त्या ब्रांचला वेगळं मिळतं जरा ते.
नाही असू दे
लसूण बिसून नाही, लसूण फक्त लसूण नसतो.
ना, लसूण नाही टाकत ते. खायला क्वालिटी लागतं ना. हे असं वावरात पाय हो एका
अरे एकदा याला गेलो होतो कुदळवाडीला, कुठे रे
स्वप्नानं.
हा स्वप्नाने आम्हाला फोन करायचा ना, हॉटेलच्या मालकाला फोन केलाय. अरे उद्या साबणांकडे जातो जेवायला आहे का तुमच्याकडे, त्यांच्याकडे फोन द्या बरं.
त्यांच्याकडे फोन द्या, हॉटेलचा मालक.
मालकाला फोन केलाय त्यांनी, गुगलवरून नंबर काढला त्यांनी आणि मालकाला फोन केला.
तरी समज आम्ही जेवायला गेलो, त्याने आम्हाला नाही फोन केला, हॉटेल मालकाला फोन केला.
हा मालकाला फोन केला
ते उद्देश साबळे गणेश जाधव टेबल आहे का बघा.
आणि ते मालक आला आमच्यापाशी येऊन मला म्हणला, साहेब तुमच्यासाठी फोन आहे. मी हँग म्हणलं तुम्हाला कसं काय? म्हणजे बाला तर खरं कोण आहे? मग स्वप्नील होता, अरे म्हणलं यांनी नाव अवघड केलं, तुम्ही तिथे आहे का?
तिथं आहे ना म्हणणार.
हा
नाही पैठणीला.
होतो आम्ही.
फ्राय आणि चपाती दे.
अरे एक चपाती आणि आपल्याला भाकर.
चपाती नहीं है, सेवा भी नहीं है.
शेवगा बी नाही. व्हेज मध्ये काय मग?
वेज मध्ये मशरूम है, मटकी है, बैगन है, मिक्स वेज है.
अरे शेवगा नाही म्हणल्यावर काय करायचं? शेवगा नाही राव, मूड गेला.
ग्रेवी और रोटी भाकरी क्या देंगे?
शेवगा लय भारी असतो, पण आता काय नाही म्हणल्यावर. पाणी दे रे.
डिश आएगा पनीर मसाला, काजू पनीर मसाला, लहसुन मेथी, मेथी मसाला, वेज पुना, वेज मराठा, पनीर पटियाला, वेज पटियाला.
अरे एक काम कर, जिरा राईस दे डायरेक्ट आणि डाळ दे.
जीरा राइस कितना करो? एक फुल करो.
बाकी काय खातो मग? बाकी पंजाबी डिश काय खातो मग? जिरा राईस आणि डाळ. हे Sandip Hotel आपण आता जेवण वगैरे केलंय आणि आता अचानक ठरलेला प्लॅन हा आपण आता पुढं दुसऱ्या कामासाठी चाललोय. अजून पण गर्दी बघा ना, जेवण करून आलो तोपर्यंत बी गर्दी बघा किती आहे. इकडं गाड्या वेगळ्या, इकडं गाड्या आहेत, अशी ही गर्दी आहे सगळी. आणि आता आलोय याला सुप्यामध्ये. सुप्यामधलं बघा ते फेमस आहे ना बेकरीसाठी. हा चौक अख्खा सुप्यातला. हार पण फेमस आहे इथले आणि बेकरी पण लय फेमस आहे. हे बघा आपणा बेकरी, हे सगळं बेकरीचा भाग आहे. इकडे ना एवढं फेमस बेकरी प्रोडक्ट आहेत ना सगळे, ते इकडे मिळतात. तिथं आलोय आता, जाऊया आपण पलीकडे. नगरचा मित्र कुठे आहे? चहा अजून एक जाऊ.
मग कुठं आहे? कुठं होता? इथंच आहे काय?
आपला सुप्याचा मित्र आहे ना, त्याला भेटलो आपण. आता आहे ना या व्हिडिओ कॉल कोणाला गेला बघा. ए सोप्या, अरे उठ उठ, झोपायची वेळ आहे का? हा काय काय
आता झोपलो होतो.
हा ना मग काय काय
ते जा रे त्या
काय काय
डोनट आणि डोनट.
डोनट? बरं आणतो आणतो. फेमस फेमस डोनट आहे. आपण डोनट घ्यायला जाऊ.
काय डोनट, बाकी अजून काय बिस्किट देऊ का?
डोनट बिस्किट वगैरे घेऊन जाऊ.
अहो गावरान तुपातली बिस्किट खा.
<laughs> आता एका बेकरीत आलो, आनंद बेकरीत डोनट आणि हे बघा डोनट. इकडे बघा बेकरी कशी आहे, मस्त आहे.
आपले हा गावरान तुपातली
डोनट आणि काय सांगितले, खारी सांगितले ना?
घेऊ ना देव. थांब की जाता जाता तिथं ठेवशील ना पण तिथं.
हा मग
हा?
कोणाला स्वप्नीला द्यायचे ना? देऊ देऊ. खारी कसली?
काय दादा हे
कॅमेरा कॅमेरा. हे काय बिस्किट स्वप्नीलला गरम आहे रे.
गावरान तुपातले एक टेस्टला देऊ.
हा का, एकदा टेस्टला आता घेतो एवढं तर. मग तुम्ही पिळ यातलं स्वप्नीलला काय द्यायचंय?
हा सगळं त्यांचंच आहे.
मी देत असतो
खोट बोलायचं नाही.
बिस्किट, डोनट आणि खारी. चालतंय. त्याला नेऊन द्यायची का?
दिली नाही म्हणतो तू आहे नाही तर.
त्याला काय माहिती काय घेऊन दिले तेव्हा. केली शॉपिंग. चा काय व्यवस्थित.
बाकी निवांत आपलं काय हिंडून फिरून चालू आहे.
हा ना, हिंडून फिरून काम, टेन्शन नाही काय नाही.
घेतला आता.
चालतंय. भेटन तुम्हाला व्हिडिओ आहे ना उद्या, उद्या भेटन बघायला, नक्की बघा.
आम्ही बघतच असतो ब्लॉग तुमची.
आणि हा ना बघा. आणि अजून आहे ना पाठवत जावा तुम्हाला, मला वॉच टाइम वाढवायचा आहे, जास्तीत जास्त बघा. काय कमेंट करा, सबस्क्राईब करा.
शेअर लाईक कमेंट सबस्क्राईब करा.
ओके चालेल, जाऊ का पाहुणं? धन्यवाद, मला दिलं धन्यवाद. रामकृष्ण हरी.
या आता आमच्या पोच करा फक्त.
पाहुण्यांना भेटन देईन का नाही माहित नाही, भेटले. चालतंय, जाऊ का?
आणि जेवढं सामान दिलंय तेवढं आमच्या दाजीला पोच करा.
दाजीसाठी घेतलं का? मग दाजी तुझी बहीण
दाजीला म्हणजे माझ्या बहिणीपर्यंत पोहोचलं म्हणजे ते आपोआप हा
तुझ्या बहीण उपाशी राहिली.
बहीण मुंबईला आहे, गाडी बघ गाडी. अण्णांची भेट होईल का आता?
होईल ना, आता बाहेरच बसलो, बाहेरच येतील ते बसायला.
हा का, चालतं, भेटू ना मग आपण जर थोडा वेळ.
हा भेटते.
आता अण्णांना भेटायला आलोय. हे बघा इकडे आहेत ना, इथं मागं या खोलीमध्ये अण्णा आहेत. आपण चाललोय त्यांना भेटायला. त्यांचं
इथून दिसतोय.
हे बघा.
नाही इकडून ये.
दरवर्षी येत असतो मी गाडी घ्यायला.
याचा यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूबवर चॅनल आहे.
अच्छा.
हा व्हिडिओ वगैरे बनवत असतो.
हा व्हिडिओ वगैरे बनवत असतो मी
आता म्युझियम दाखवलं यांना, म्युझियम आपलं
कुठले?
खालचं ते काय तेच शूट केलंय सगळं, म्युझियमचं वगैरे केलेलं आहे.
आंदोलनाचं.
पाहिलं.
हा शूटिंग काढलं त्यांनी.
हो पाहिलं पाहिलं.
शाळेकडे गेले होते का?
हो,
नाही नाही,
शाळेकडे जायचंय
शाळेकडे जायचं
तिकडे जाणार आहे
जायचं.
शाळेकडे दोन म्युझियम आहेत.
ते पानलोटचे आहेत तिकडं.
हो.
हे आंदोलनाचं आहे.
पानलोट.
हां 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 चालेल ना, तिकडे बी जातो.
करत राहायचं सर करून घेतो तोपर्यंत.
हो हो.
चला.
चला.
गेटपाशी थांबा. इकडे.
तर आपण सगळी आज अण्णांबद्दल, अण्णांच्या गावाबद्दल, अण्णांच्या कामाबद्दल माहिती घेतली. तर आज आपल्याला दत्ताभाऊंनी जी माहिती दिली, खरं तर अण्णांचे सचिव आहेत, तर यांनी अण्णांबद्दल सगळी माहिती सांगितली. तर सर धन्यवाद. आजचा दिवस खरंच भारी होता. आज दिवसभर आपण सरांसोबतच होतो, तर सगळी माहिती त्यांनी दिलेली आहे. सर धन्यवाद. चला, झालं आपला राळेगण सिद्धीचा दौरा आणि आता चाललोय घरी. खरंच हे सगळं अचानक झालेलं आहे दौरा सगळा, काही प्लॅन नव्हतं. आलो आणि रेकॉर्डिंग हे सगळं, अण्णांची भेट, सगळ्या गोष्टी सगळ्या अचानक झाल्यात. चला, दिवस मार्गी लागला आहे ना. शेवट चहा पिऊन केलेला आहे,
घालून जायचंय निन्या झोप.
त्याच्यासाठीच आणलंय. त्या अर्ध देव आहे, <laughs> अर्ध देव काय
जेवढं सामान दिले तेवढं आमच्या दाजीला पोच करा.
त्याला काय जाव.
हा, एक काम कर, टिश्यू मध्ये मान. नाही नाही, एवढाच राहू दे असा.
बघा काय अवतार झालाय, खरं तर लय गरम होत होतं. ठीक आहे, चला फायनली आलोय. नेहमीप्रमाणे टाईम दाखवतो किती वाजता आलोय घरी. आज 9:45 वाजले, लवकर आलोय तसं नगरवरून. खरं तर हे खूप ट्रिप जी होती ना आजची, खरंच खूप अनएक्सपेक्टेड होती. अण्णांची भेट असेल, त्यानंतर अण्णांचे सहाय्यक जे होते दत्ताभाऊ आवारी, त्यांच्यासोबत बोलणं असेल, सगळं काही अनएक्सपेक्टेड होतं. प्लॅन नव्हता. मी सकाळी फक्त त्याला चहाला ये म्हणून फोन केला रेग्युलर. तो म्हटला नगरला चाललो, येतो का? चालतंय म्हटलं. मग गेलो आणि हे सगळं आज असा हा दिवस गेला. खरंच खूप भारी वाटते अण्णांशी गप्पा मारल्या, अण्णांसोबत बोललो आहे. आणि संदीपचं जेवण हा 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 काय भारी होतं. फक्त शेवगा फ्राय भेटला नाही याचं खंत आहे मनात, त्यामुळे फक्त राईस खाल्ला आणि बाकी तुम्ही पाहिलंच. खरंच खूप मस्त एक्सपिरियन्स होता, खूप भारी वाटलं. असंच अनएक्सपेक्टेड दिवस आयुष्यात येवो आणि खूप चांगली प्रगती हो अशी माझी इच्छा आहे आणि ती तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे पूर्ण होईल. त्यामुळं जर नवीन असाल तर ganesh g jadhav या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्लॉग कसा वाटला आणि माझी हेअरस्टाईल कशी वाटली, स्टाईल कशी वाटली ती नक्की मला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.